श्री स्वामी समर्थ. महर्षी दधिची. महर्षी दधिची हे वैदिक ऋषी होते. संपूर्ण जगात मधुविद्या आणि ब्रह्मविद्या यांचे ज्ञान फक्त त्यांनाच होतं. एकदा देवाचा राजा इंद्र याने त्यांना मधुविद्या शिकवण्यासाठी विचारले. दधीचींनी त्याला अपात्र ठरवले. चिडून इंद्राने त्यांना शाप दिला, ही विद्या तुम्ही इतर कुणाला दिली तर मी तुमचे शिर उडवेन. दधीची म्हणाले, मला योग्य व्यक्ती मिळाली तर मी माझी विद्या त्यांना देणार. तुला काय करायचे ते कर. परशुराम ऋषींकडे महाशक्तिशाली वज्रबाण होता. त्यांना तीर्थयात्रेला जायचे होते. वज्रबाण महाप्रचंड व शक्तिशाली होता. तो सांभाळण्यासाठी दधीची ऋषी योग्य वाटल्यामुळे त्यांनी विचारले. दधीचींनी मान्य केले. परशुराम मुनींनी सांगितले, अत्यंत काळजी घ्या. वज्रबाण हरवला, भंगला, चोरीला गेला तर मोठा अनर्थ होईल. तुमच्या सकट सर्व विश्वाचा संहार होईल. दधीची यांनी आश्वासन दिले. निशंक मनाने परशुरामजी यात्रेला निघून गेले. इकडे राक्षस उन्मत्त झाले. खूप त्रास देऊ लागले. अखेर दधीची ऋषींनी आपल्या मंत्र सामर्थ्याने वज्रबाणाचे द्रवरूप रूपांतर केले व पिऊन टाकले. ते सारे बल त्यांच्या हाडात सामावले. एकदा अश्विनी कुमार दधीची ऋषींकडे गेले व सर्व विद्या मागू लागले. दधीचींनी इंद्राची धमकी सांगितली. अश्विनी कुमारांनी त्यांचे शिर अलगद काढून सुरक्षितपणे लपवून ठेवले. दधीचींना घोड्याचे शिर लावून शिक्षण सुरू केले. इंद्राला कळताच तो रागाने आला व ऋषींचे शिर उडवले. अश्विनी कुमारांनी खर शिर ऋषींना लावून विद्या शिकवून घेतली. वृत्रासूर राक्षसाने इंद्राचा पराभव केला. सगळ्यांना पीडा देऊ लागला. सर्व देव ब्रह्मदेवाला शरण गेले. ब्रह्मदेवाने इंद्राला सांगितले, दधीची ऋषींच्या हाडात ब्रह्मतेज आहे. त्या हाडांच्या शस्त्राने हा महाबलाढ्य राक्षस मरेल. इंद्राने चूक कबूल केली. दधीचींनी त्याला माफ केले. विश्वाच्या कल्याणासाठी मी अस्थि दान करेन, पण त्याआधी मी पृथ्वीवरील सर्व तीर्थात स्नान करून शरीर पवित्र करेन, असे सांगितले. इंद्राने वरुण देवाला आव्हान करून एक कुंड निर्माण केले. त्यात विश्वातील सर्व पवित्र पाणी आणले. दधीचींना दही फार प्रिय होते. त्यांच्या सर्व अंगाला दही व मीठ लावले. पवित्र स्नान करून ऋषी समाधिस्थ झाले व प्राणत्याग केला.
कामधेनू गायीने ऋषींचे सर्व अंग, कातडी व मांस चाटून पुसून स्वच्छ हाडे ठेवली. देवलोकीचे शिल्पकार विश्वकर्मा आले. त्यांनी ऋषींच्या हाडातील वज्रतेज काढून घेतले व वज्रबाण बनवला. त्या बाणाने वृत्रासुराचा वध केला. सर्वांना आनंद झाला. श्री स्वामी समर्थ.